हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं मनापासून स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग बघत राहा. तर माझं मॉर्निंग वॉक करून झालेलं आहे. अर्धा पाऊण तास मी वॉक केलेला आहे. त्याच्यानंतर हा व्हिडिओ बनवत आहे. त्याच्यामुळे माझा चेहरा पूर्ण सगळा असा घामेघूम झालेला दिसत आहे पहा तुम्हाला. तर आम्ही इकडं आलो ना मुंबईला, तर माझे भरपूर सारे रिलेटिव्ह आहेत. दोन मावस सासूबाई आहेत, मोठी बहीण आहे, लहान बहीण आहे. तर 8-10 दिवस आमचे असेच जातात, इकडं तिकडं, ह्याच्याकडे एक दिवस, त्याच्याकडे एक दिवस, कसे निघून जातात काही कळतच नाही. आता पण आम्ही माझ्या छोट्या बहिणीकडे बबलीकडे आहोत.
काय सांगू तुम्हाला, अभंग आणि आदर्शला ना अशा प्रकारचे साऊथ इंडियन पदार्थ खूप आवडतात. इडली, सांबर, डोसा, अप्पे रोज दिलं तरी त्यांना अजिबात कंटाळा येत नाही. त्यामुळे मी पण सारखं सारखं बनवत असते. आणि आज बबलीने पण बनवलेले आहेत पहा डोसे आणि चटणी. तर खोपोलीला भाऊ असतो इथे, जॉबसाठी असतो तो, तर तो पण येणार आहे. तर सगळ्यांसाठीच तिने भरपूर सारे डोसे हे पहा तुम्ही पाहू शकता नाश्त्यासाठी बनवलेले आहेत सर्वांसाठीच. आणि आता बटर मेल्ट करून घेतलेलं आहे पहा, लावता यावं म्हणून, आणि बटर लावत आहे डोशाला. तर छान असा बेत आहे पहा आमच्याकडे आज आता बटर डोसा आणि चटणीचा. आणि दुपारी त्यानंतर इडली आणि सांबरचा बेत आहे. ज्यांना आवडेल ते इडली आणि सांबर खातील आणि बाकीच्यांसाठी डाळ भात चपाती पण आम्ही बनवणार आहोत. तर असं आहे हे.
कुणाला आवडतंय डोसा?
मला मला मला.
दोघाला पण आवडतंय ना?
हा.
छान झालंय का? खाऊन बघ बरं.
छान झालंय.
आवडलं ना? पिल्लूंच्या आवडीचं आज बनवलंय मावशीने छान छान डोसा चटणी. खा
कोणत्या मावशीला?
खा खा लवकर खा. तुला माहित नाही का कोणती मावशी? बबली मावशीनं बनवलंय.
बबली मावशीला नाही, राधा दीदीनं.
राधा दीदीनं बनवलंय.
हा.
बर.
तू तर होती ना?
हा.
मी जेवण
हा, तू
जीपीची बघून.
जीपीची बघत होता होय? जेसीपी बघत होता. मग तुला राधा दीदीनं खाऊ घातलं? बघ दीदी किती माया करते तुझी. हा.
आणि दादा दीदीच्या मला त्याची दीदी तुला दीदी मला
हा ना, राधा दीदी पण मया करती आणि श्रेया दीदी पण मया करती. बाबा आधीच सगळे मया करते ना. तू खूप आवडतो ना सगळ्यांना.
आणि आता मावशी आता मला
हा, आशा मावशी पण करती ना.
हा हा
तू गुड बॉय आहे ना, तू गुड बॉय आहे म्हणून सगळे तुझी मया करतेत, सगळे लाड करतेत.
हा
थांब, ती उघडते, थांब.
Bye bye.
अभंग बाय कर, अभंग.
बाय बाय मामा. बाय बाय.
बघ चालला चालला मामा आता. बघ तू बोलत नाही ना त्याला. हा बोलतो का नाही? इकडून जा ना लिफ्टने. बाय कर. तू कुठं चालला आदर्श? तू कुठं चालला? तू चालला मामासोबत? मामासोबत चालला?
मामा
मामाच्या मागे लागला तू. शूज घालून जाऊ आपण. घाला शूज, घाला लवकर. चला चला चला. अरे बाळाचा मामा गेला तोपर्यंत. अभंगच्या अरे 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 अरे, तोडू नको, तोडू नको. मोठ्या बहिणीने पापड घरच्या घरी बनवलेले आहेत. तर 1 किलो उडीद डाळ, त्याच्यामध्ये अर्धा किलो मूग डाळ टाकलेली आहे आणि याच्यासाठी 1.5 किलो झालं मग प्रमाण. त्याच्यात एक रामबंधू मसाला पापडचा पॅक टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि विकत्रीचे जे पापड असतात ते फार चिकट लागतात, ते फक्त उडदाच्या डाळीचे असतात. आणि याची खूप छान टेस्ट झाली. छान झालेत ना? मग आम्ही तळून खाऊन बघितलेत आदर्शनं मी, है ना. आणि आदर्शला पापड म्हटलं की खूप आवडते. आवडतेत ना? आता हे पापड आवडतेत ना घरी बनवलेले? आता मावशीने एवढे पापड दिले, आता पुण्याला न्यायचे का? पुण्याला घेऊन जायचे?
पुण्याला
घेऊन जायचे पुण्याला. बरं बरं, त्याला आवडते म्हणून दिलेत मावशीनं. आता पुण्याला घेऊन जायचे एवढे मोठे पापड. नाचणीचे पापड पण केलेले आहेत मावशीने. हे पापड आणि नाचणीचे पापड घेऊन जायचं पुण्याला, है ना? चला मग.
पापड.
हा, आताच जायचं का पुण्याला?
चला हा.
जायचं पुण्याला?
बायच्या बाबा
बाईच्या बाबाकडे जायचं, खेळायला जायचं बाईच्या बाबाकडे?
चला या. नाही.
आंबे खायला.
आम्ही काय नाही. केलया.
हां.
नाही.
खेळायला जायचं, चलायला जायचं.
चलाया. चलाया नाही.
हां.
चलाया.
बरं बरं बरं. मग आता पुण्याला नाही जायचं का?
हा.
पुण्याला जायचं का बावीच्या बाबाकडे जायचं?
बावतो बाबाचे.
मग अजून पण जायचं नाही घरी पुण्याला. आता इथून जायचं आजोळी त्याच्या, है ना?
हाय.
आजोबाकडे जायचं बावीला, है ना? आंबे खायला. फिरायला जमतच नाही.
ठीक आहे.
हा?
पापड.
किती दिवस झाला आपण फिरतोय आधी?
किती दिवस झालं मग पिक्चर?
हा, किती किती फिरतोय आपण?
किती पिक्चर आपण?
<laughs> ऍक्शन तर बघा कशी ऍक्शन. अरे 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 अरे, अजून फिरायचं का?
हा.
घरी नाही का जायचं तुझ्या बाबाकड? पुण्याच्या बाबाकड नाही जायचं?
जायचंय.
जायचं.
ही आहे पापड तिथे.
हा, शिजलेला नाही पापड, हा कच्चा पापड आहे, कच्चा.
तिथं पापड आता. आता ती जायचंय पप्पा.
आदर्शला भाजून दिला पापड, तर आदर्श म्हणला मला असला नको, मला तळून दे, है ना?
हा. मला आता पाहिजे आता.
फ्राय कर. हा, फ्राय करून दे म्हणलं मला पापड, भाजलेला पापड नको आई, है ना?
बाय. बाबा या पापड देतो आई.
ठेवा आता, ठेवा, आपण भरून ठेवू याच्यामध्ये पिशवीत. हा, नका, तुटतेल तुटतेल.
मी
मी छान ठेवते, हळूच हळूच ठेवायचे असते.
हा. मी ते तुला थांबतो जातो.
हम्म. बहिणीने पीठ मळून पीठ ठेचलं छान खलबत्त्यात आणि त्याच्यानंतर एक साईजचे खूप छान पापड बनवले, एका आकाराचे सगळे छान. जास्त पीठ पण लावलेलं नाही, पिवळे चटक छान दिसतात पापड.
आणि पापड आता.
एका साईज मध्ये बनवलेत छान, है ना?
नाही
तोडू नको, तोडू नको बाळा.
नाही आधी.
चला ठेवून देऊ, नाहीतर सगळे फुटून जाते. अरे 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 अरे, ह्याच्यात ठेवू, नीट ठेवू, आपल्याला घेऊन जायचेत ना.
हा. त्याच्या पडून.
ह्याच्यात भरून घेऊन जाऊ.
तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आता हे जाताना फुटतील की सगळे.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, आता कार्टून मध्ये भरून नेऊ. हा,
हा.
तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्लॉगमध्ये.
एक बॉक्स आणू, बॉक्स मध्ये असं असं पॅक करू आणि घेऊन जाऊ.
तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
चालतंय ना?
जायचंय.
Bye bye.
चला.